नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा भागामध्ये, ज्या ठिकाणी आपण नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केले ANM किंवा GNM या दोन्हीही पदांसाठी आवश्यक असलेले जे काही लेखी परीक्षेसाठी आवश्यक असलेले तांत्रिक प्रश्न आपण या ठिकाणी विश्लेषणासहित पाहत आहोत. तर या ठिकाणी परिपूर्ण जो काही सिलेबस आहे किंवा जे काही प्रश्न आहेत ते आपण कवर होणं अशक्य आहे, त्याच्यामुळं PDF फॉर्मॅटमध्ये सुद्धा स्टडी मटेरियल प्रोव्हाइड करत आहोत. सो व्हिडिओ पाहण्यापेक्षा ते स्टडी मटेरियलसुद्धा घेऊन वाचू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचे IMP सगळ्या विषयाचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. या क्रमांकावर संपर्क करून द्या. जे काही शेवटचे दिवस आहेत त्याच्यामध्ये हे वाचून घ्या. येथं जे आहे ते सर्वात महत्त्वाचे प्रश्न काढलेले आहेत तुमच्या GNMचे, ANMचे. ओके, हां, तर पहिला प्रश्न बघा की रक्ताच्या एका घन मिलीमीटरमध्ये साधारणतः डॅश एवढ्या तांबड्या पेशी असतात. तर रक्ताच्या एका घन मिलीमीटरमध्ये साधारणतः ज्या आहेत त्या जवळपास 4500 ते जवळपास 11,000 इथपर्यंत ज्या आहेत त्या पेशा त्या ठिकाणी असतात. आता हा ऑप्शन जर शोधत बसाल तर तो नसतो, तर साधारणतः जो आहे तो याच्यामध्ये जवळपासचा हा ऑप्शन आहे, त्याच्यामुळं सिंपल पद्धतीनं अशा पद्धतीनं लॉजिक लावा. ओके, परत आता आपण खूप साऱ्या पेशांबद्दल पाहिले. आता लाल पेशा जर पाहायला गेलं तर जवळपास एका घन मिलीमीटरमध्ये जवळपास 4.5 ते 5.5 दशलक्ष हे आपण ऑलरेडी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं. सो ज्यांनी कोणी पाहिलं नसेल पाहून घ्या. आणि अजून एक ANMचे ज्यांनी ज्यांनी नोट्स घेतलेत ऑलरेडी तर त्यांच्यासाठी अजून एक स्टडी मटेरियलची अपडेट आहे. अजून थोडेफार तांत्रिक प्रश्न ॲड केलेले आहेत. सो ज्यांना कोणाला मिळालेले नाही आहेत त्यांनी टेक्स्ट करून मिळून घ्या. बट टेक्स्ट केव्हा करा, 6च्या नंतर करा. आता त्याच्यावर फिनिशिंग म्हणजे लास्ट स्टेजवर आहे ते नोट्स बनवण्याचं, सो ते सुद्धा वाचून घ्या. तर 6च्या नंतर SMS करून घ्या, ही विनंती आहे ज्यांनी ज्यांनी जॉईन केलं आहे. परत मूत्राशयाची धारणशक्ती डॅश इतकी असते. तर जे काही आपलं मूत्राशयाची धारणशक्ती वगैरे जे आहे ते स्पेशल पद्धतीनं हे 500 ml हे सर्वसाधारण पद्धतीनं एवढं साठवून ठेवू शकतं. बट लक्षात ठेवा, याची जे आहे ते दिवसाला बदलत असते किंवा दिवसाला जे आहे ते जवळपास 300 ते 400 ml एवढी आहे. हां, हे का बदलतं माहिती असेल. परत आणि हे जे रात्री जे आहे ते याची जी काही धारणशक्ती आहे ते जवळपास 800 ml एवढं जे आहे, म्हणजेच ml म्हणजे मिलीलिटर, एवढ्या पद्धतीमध्ये ते धारण करू शकतं. जे काही मूत्र वगैरे असतं ते साठवणूक क्षमता म्हणू शकता त्याच्यामध्ये.
परत अजून पाहायला गेलं तर आपल्या शरीरामध्ये जे काही मूत्रपिंड असतात, ज्याला आपण किडनी म्हणतो, तर त्याच्यामध्ये जवळपास किती 10 लाख नेफ्रॉन असतात एकाच मूत्रपिंडामध्ये. आणि हे नेफ्रॉन दिवसाला जवळपास किती रक्त फिल्टर करतात, तर 140 ते 150 लिटर, लक्षात ठेवा, एवढं रक्त ते काय करत असतात, फिल्टर करण्याचं काम या ठिकाणी करत असतात. सो अशा पद्धतीचे प्रश्न करून जा. हे जास्त सोप्या लेवलचे किंवा जास्त हार्ड लेवलचे नका करून जाऊ. तुमची ही सरळ सेवा आहे, असं काही नर्सिंग ऑफिसर किंवा मोठी नॉर्सेटची एक्झाम वगैरे नाही आहे. त्यामुळे विनंती आहे, असे प्रश्न वगैरे जर कुठं दिसत असतील व्हिडिओमध्ये तर ते सरळ स्किप करा, ते तुम्हाला काहीही उपयोगाचे पडणार नाहीत. परत डोळ्याच्या आतील तपासणीसाठी डॅशचा उपयोग केला जातो, तर ऑफ्थॅल्मस याचा उपयोग करतात. आता याला मराठीमध्ये नेत्रभिंग म्हणतात. ओके, सो लक्षात ठेवा. तुम्हाला का सांगतो की दोन्हीही तुम्ही का पाठ करून जा म्हणतो, तर हेच तुम्हाला उपयोगाचं पडेल. आणि अजून एक सांगतो, खूप जण काय करतात, हे एकच मटेरियल वाचलं तर परिपूर्ण होईल का, तर अशा पद्धतीचं स्टडी मटेरियल तुम्हाला परीक्षा पार होऊन परिपूर्ण एज लिमिट संपेपर्यंत सुद्धा असं स्टडी मटेरियल कुठंच भेटणार नाही, जे एकाच पुस्तकातून संपूर्ण कव्हर होईल. आम्ही स्वतः हे जे स्टडी मटेरियल बनवलेलं आहे ते 20-20 पुस्तकांचा रेफर करून बनवलेलं आहे. सो ज्यांना कुणाला व्यवस्थित वाटत असेल, थोडंफार परीक्षेला उपयोगी पडेल, त्यांनीच संपर्क साधावा, अन्यथा नका घेऊ. हे सरळ सरळ सांगणं आहे. खूप जण म्हणतात हे वाचलं तर सफिशियंट होईल का, क्लिअर होईल का? हां, तर हे तुमच्या डोक्यातून जे काही डाऊट आहे ते क्लिअर करून घ्या. याच्यातून असं नाही आहे, जे महत्त्वाचे आहेत ते तर प्रोव्हाइड केलेत. असो. परत ट्युनिंग फॉर्क हा जो आहे किंवा याचा जो आहे तो उपयोग हे संगीत वाद्य वगैरे फिट करण्यासाठी, जे संगीत वाद्य वगैरे त्याची ट्युनिंग सेट करण्यासाठी. स्टेथोस्कोप हे सगळ्यांना माहीत असेल, ठोके मोजण्यासाठी. आणि हे प्रोटोस्कोप म्हणलं तर काय, हे गुदाशयाच्या आतील वगैरे हा एक साधन आहे, ज्याच्या अंतर्गत जे तुमच्या आतमधलं कॅमेरा वगैरे बॅटरी वगैरे असतं ते ॲज it is ते वापरतात. परत सामाजिक विकास कार्यक्रम हा सुरू झाला 2 ऑक्टोबर 1952ला गांधीजींच्या जयंतीनिमित्त. परत जीवनसत्व ब12 साधारणपणे डॅशमध्ये शोषलं जातं, तर जीवनसत्व ब12 जे आहे ते लहान आतड्याच्या शेवटच्या भागामध्ये शोषलं जातं. आता लहान आतड्याच्या शेवटच्या भागाला काय म्हणतात? लहान आतड्याचा शेवटचा भाग, ओके, त्याला काय म्हणतात, तर लक्षात ठेवा इलियम या नावानं ओळखतात. आणि हा जो आहे ड्युओडिनम, हा जो आहे तो आतड्याचा पहिला भाग, लहान आतड्याचा सांगतोय आणि सर्वात लहान भाग आहे. ओके, हा हे सगळं लक्षात ठेवा. परत अजून सांगायला गेलं तर हे सगळ्यांना माहीत असेल, मोठे आतडे, परत जठर, हे सगळं काय आपल्या शरीराचे एक अवयव आहेत जे की पचनास मदत वगैरे करतात. त्यांची अनेक वेगवेगळी कार्यसुद्धा आहेत. जसं की मोठं आतडं काय करतं, पाणी शोषून घेण्याचं काम करतं. परत जे काही लहान आतड्याकडून वेस्टेज मटेरियल आहे म्हणजे अन्न, त्यातले जे काही पोषक तत्व शोषून घेतं आणि त्याचंच निर्मांतर तुमच्या ते वेस्टेजमध्ये करत असतं. ओके, तर लक्षात ठेवा, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. नॉर्मल आहेत, जास्त हार्ड नाही आहेत. परत याला मोठ्या आतड्याला कोलन या नावानं सुद्धा ओळखलं जातं. परत ऑलफॅक्टरी नर्वमुळे नर्व ज्या काही नसा चे ज्ञान प्राप्त होते, तर ऑलफॅक्टरी नर्व जे आहेत ते स्पेशली करून वास याच्यामध्ये त्या ठिकाणी काय ते ज्ञान प्राप्त वगैरे होतो. आता बघा, नर्व जे काही नसा आहेत आपल्या शरीरामध्ये त्या दोन प्रकारच्या नसा आहेत, दोन प्रकारच्या. त्याच्यामध्ये पहिला प्रकार म्हणजे क्रॅनियल. ओके, हो, क्रॅनियल नावाची नस आहे आणि दुसरी म्हणजे स्पायनल. ओके, स्पायनल. आता या ज्या क्रॅनियल आहेत त्या फक्त डोक्यामध्ये, डोक्याच्या भागामध्ये त्या ठिकाणी कार्य करत असतात. म्हणजे जे काही डोक्याला संदेश पोहोचविण्याचं काम ते त्या ठिकाणी करत असतात. म्हणजे जसं की तुमचं स्पर्श, वास, चव आणि त्यानंतर परत डोळ्याने जे काही दिसतं ते त्याच्यामध्ये मोडतं. म्हणजेच मानेच्या वरच्या भागामध्ये ज्या काही नसा असतात त्या क्रॅनियल पार्टमध्ये मोडतात. आणि स्पायनल नावाच्या ज्या नसा आहेत ना त्या तुमच्या हात, पाय हे जे काही तुमचे अवयव आहेत मानेच्या खालची, तर त्या भागामध्ये त्या आढळतात, त्यांना संदेश वगैरे पोहोचविण्याचं ते काम करतात. ओके, हां, हे डाऊट क्लिअर करून घ्या. परत चरबीमध्ये विरघळणारे जीवनसत्व, तर चरबीमध्ये जे विरघळणारे जीवनसत्व आहे ते अ सुद्धा आहे, ड सुद्धा आहे. परत की इथं आता दोन ऑप्शन आहेत, असू द्या. तर हा जो आहे हाही आहे आणि हा सुद्धा आहे. परत माझ्या मते ब जे आहे, ब जो आहे तो पाण्यात विरघळणारा जीवनसत्व आहे आणि हा सुद्धा क जो आहे तो सुद्धा पाण्यातच विरघळणारा आहे. आता बचे जे काही बी कॉम्प्लेक्सचे आहेत, जसं की B1 झालं, परत त्याच्यामध्ये B2 झालं, B3 झालं, B5 झालं, परत B6, B7 आणि B9 हे अशा पद्धत. परत ब12 सुद्धा विरघळतो बरं. ओके, हां, हे सगळे काय पाण्यात विरघळणारे जीवनसत्व झालेले आहेत. या सगळ्यांची नावं पाठ करून घ्या. परत श्वसनास त्रास होत असलेल्या रुग्णाला सुपाईन नावाची स्थिती, हे पोझिशन नोट डाऊन करून घ्या. यावर खूप प्रश्न तुम्हाला दिसतील, म्हणजे बऱ्याच ठिकाणी बघितले की कोणकोणत्या पद्धतीची पोझिशन वगैरे दिली जाते म्हणून. परत आता हे नो टेस्ट, परत हेडलो, फालवर्स हे जे आहे ते स्थिती आहेत, या संदर्भात थोडीफार काढा. परत स्वादुपिंड, स्वादुपिंडामध्ये कोणतं पाचक द्रव्य असतं, तर हे रेनिन रक्तामध्ये असणार आहे. टायलिन नावाचं जे आहे ते तुमच्या लाळेमध्ये असणार आहे. परत राहिला प्रश्न ट्रिप्सिन, ट्रिप्सिन हे जे आहे ते स्वादुपिंडामध्ये पाचक द्रव्य वगैरे असतं. परत पापण्यांच्या कडांना होणाऱ्या जंतुदोषास काय म्हणतात? तर पापण्यांच्या कडांना होणाऱ्या जंतुदोषास काय म्हणतात याचं उत्तर एक वेळा कमेंट करून द्या. बघा, प्रश्न अशा पद्धतीचे येतात, याची तुम्हाला आयडिया यावी म्हणून इथं व्हिडिओ बनवून देत आहे. आणि जे काही लेक्चर्स आहेत त्या सगळ्या लेक्चर्सचा सुद्धा PDF मी बनवून तुम्हाला शेवटी प्रोव्हाइड करून देईन. सो काळजी नका करू. तुमचं काम एवढंच आहे, सबस्क्राईब करणं आणि जे काही सांगितलेलं स्टडी मटेरियल आहे ते प्रोव्हाइड करून घेणं आणि शेवटच्या दिवसामध्ये जेवढं होईल तेवढं कव्हर करण्याचा प्रयत्न करणं. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा, त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. धन्यवाद.